नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 4 मे 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला मे महिन्यातील पहिलाच हा चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे. मित्रांनो, पूर्ण बाजार तुम्हाला फिरून दाखवणार आहे. व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. समाधान भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दिलं का वासरू?
दिलं वास.
काय भाव दिलं?
ते 40,500 दिलं.
40,500 दिलेलं आहे का? दाताला कसं आहे वासरू?
आता
आदात आहे का? कोणी घेतलंय?
सांगा ना तुम्ही.
सांगा नाव आपलं.
पुणेगाव, योगेश भगवान पवार.
योगेश पवार, पुणेगाव. कुठं आलं?
पुणेगाव,
कुठं आलंय?
दिंडोरी तालुक्यात.
टांग्यासाठी घेतलं का स्पेशल?
हा,
शर्यतीचा नाद आहे, टांग्यासाठी घेतलं. काय भाव झाला यावर?
40,500.
40,500ला दिलेलं आहे. नाव आले देऊन टाकला. वडा त्या वासराला पुढं वासरू पहा मित्रांनो,
वडा दाखवा. वडा अरे असली वडा सरळ वडा.
एकच नंबर वासरू आहे. आदात आहे, टांग्यासाठी घेतलेलं आहे, पुणेगावरून आलेले आहे. बघू शकता. आपलं काय नाव? अजित
अजित भगवान डंबळे.
अजित भगवान डंबाळे. व्हिडिओ बघून आले का? कसा वाटला चाळीसगावचा बाजार? कसा आहे?
जोरात आहे.
चांगला आहे ना? शर्यतीचे वासरू भेटता का चांगले?
दादू का
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे वासरं आलेले बाजारामध्ये.
चीज आहे चीज, दोन्ही बी वासर तुम्हाला लाईक येत.
चीज आहे एकदम क्वालिटी बा वासरांची.
मग चालू आहे ना गाड्याला, झुपून देऊ ना गाड्याला.
हो, यांची का वापर आहे?
त्यांची सांगायला 1.11 सांगतो आपण अशी.
1,11,000 सांगतो आपण. व्यवहार करून टाकू आपण.
करून टाकू, चालू आहे व्यवहार.
व्यवहार चालू आहे का?
यो आधात येतो, दोनदा प्युअर म्हैसुरी
आदत आणि दोन दात प्युअर म्हैसूर.
करंट असे वासरांना दोन्ही.
वासराला करंट आहे मित्रांनो, बघू शकता. एकच नंबर वासर आहे मित्रांनो.
एक दाव धरले
दोन दोन आहे का? आदात आहे का दोघी?
पावती करून घ्या ना तिथं, काही वांध.
का हो, दोघी आदात आहे?
हा दोन्ही, एक आधात आहे, दोनदा ते.
एक आदात आहे आणि एक दोन दात आहे.
अरे पाय मग तू बैल कसा आणतस. काढा नोट मीट काढा ना, काय नवीन 3 वर्ष
एक तो आहे. याच्या धावाने
तो बारीक
कोणता
माहिती बरं, तो कॅमेरावाला करतो.
काही वांदा नाही रे भाऊ.
द्या ना, द्या, नाही भेटले वापस भेटत.
बोला
सांगा आता काय
द्या ना 25,000 वरून.
तीन बैल घेऊ.
मग कुठे देऊन टाकले तुम्ही
वा रे वा, अरे देऊन टाके हा म्हणे त्याला तुला दादा.
म्हणा.
वासरू आहे दादा, एक एक वासरू किती रुपयाला मागता आता?
आता बघ किती दिले तुम्ही सांगा.
ते आता तुमच्या सामने दिलं ना. हा ना, बारीक आहे ना अंगावर. हा ना, आहे का काही? आहे नाही ना अंगावर.
बोला
बोलायचं कामच
नाही, दावल दावा नका सांगा, असं बोला.
असं झटकून बोला डायरेक्ट तुम्ही,
झटकून बोला. तुम्हाला माहिती ना मी व्यवहार करताना पाहत नाही.
तुम्हाला चांगलं माहिती.
वस्तू पहा फक्त वस्तू. हा ए भाई! चीज आहे चीज. हे तुषार एक दाव धर.
पहा मित्रांनो वस्तू पहा,
चीज आहे चीज फक्त. वडा असा पुऱ्या कुठे
जबरदस्त आहे, नादच खोळा क्वालिटी पहा.
ए भुऱ्या
धर. चला भाऊ, ए! वस्तू आहे, वस्तू.
समाधान भाऊ तर टाकशील त्यातले.
काय ते तकते ना हो, वासर वासर
बोला ना. नाही असं नका बोला. जाऊ दे, 21,000 रुपये द्या. असं नका ना मग.
असं नाही म्हणणार तुम्ही मग.
नाही ना, सोनारच्या घरी आलेले आहे तुम्ही.
नाही ना, मग
नाही ना, बोलल्याशिवाय कस काय होईल?
बोलल्याशिवाय नाही यावं.
माहिती ना मी ठेवत नाही, व्यवहारच करतो.
बोलायचं कामच
ते नका बोला, असं टप्पा सांगा मला की समाधान हे भाऊ देतो आणि मी लगेच ताप मारून देतो.
नाही मारणार नाही.
नाही ना, असं नाही.
काय मग काय उपयोग नाही मग त्याच्यामध्ये.
काही फायदा नाही, आमचा फायदा नाही. आम्हाला माग पुरवलं नाही, महिन्याचं कामच केलं नाही आम्ही.
तुम्ही म्हणा फक्त हे देतो. नाही ना मग नाही हो, अशा 80ला बी देत नाही ना बैला, 80ला ऐकणार ना, अशा 80ला देत नाही ना. हे वासर एक शिक्का अरे नुसता गगाटा केल्यावर वासर जातील का? नाही ना. बोलता का? व्यवहार करतो. बोलता का तुम्ही? तुम्हाला माहिती मी ठेवत नाही.
तुमचं ताकता नाही ना तेवढ्या राहिल्या असतं तर मग माणूस म्हणलं असतं.
हा म्हणता का?
समाधान भाऊ काय सांगताय वासरांची?
त्यांचे 1.5.
1,05,000. कामाचे आहे का? कामाचे टांग्याचे आहे का?
नाही चांगले.
फक्त टांग्यासाठी स्पेशल.
5,000.
1,05,000 रुपये. मानपान होऊन जाईल आल्यावर.
येऊन जाईल.
वासर दाताला कसे?
दोन दोन.
दोन दोन दात आहे का? पूर्ण वासर किती बोलले आपल्या दावणीला?
12.
12 वासर. पूर्ण रायबागचा माल आहे. याचे काय सांगितले?
त्याचे 31.
31,000 रुपये. 25ला देऊन टाकू आपण. याचे काय सांगितले?
याचे 30.
30,000. पूर्ण आधा ते
22ला देऊन टाक.
22,000ला देऊन टाकू आपण. 5 रुपये मित्रांनो. याचे काय सांगितले?
याचे 51 सांगतो, 35ला देऊन टाक.
याचे 51 सांगतो आपण, 35,000 रुपयाला देऊन टाकायचं आहे. याचे काय सांगता?
त्याचे 51
51,000 सांगायला 51 व्यवहार करून टाकू.
देऊन टाकू. 40.
40ला देऊन टाकू.
हे बी 40ला, 40ला देऊन टाकू.
याचे काय? हे बी 40ला देऊन टाकायचे. आधात आहे का? आधात वासरू मित्रांनो.
हे 41ला देऊन टाकू.
41,000ला देऊन टाकू आपण. याचं काय सांगितलं?
हे दोन्ही जोड आहे.
जोड आहे का?
गाड्या चालू आहे.
गाड्याला चालू आहे मित्रांनो, जोड आहे मित्रांनो. काय ऑफर आहे?
त्यांची 1,30,000.
यांचे 1,30,000 रुपये किंमत आहे. दाताला कसे?
दोन दोन चालू आहे गाड्याला.
दोन दोन दात. गाड्याला चालू आहे, दोन दोन दात वासर आहे.
हे कसं सांगितलं?
त्यांचीवाले 90,000.
जोडी 90,000 रुपये किंमत आहे. जोडी का?
जोडी.
जोडी मित्रांनो. दाताला कसे? दोन दोन,
चार दात, चार चार दात.
चार चार दात. वासरं एकच नंबर आहे.
आणि तो एक.
टांग्याला पण चालू आहे,
चालू आहे, गाड्याला बी चालू आहे.
गाड्याला बी चालू आहे. त्याचं काय सांगितलं?
त्याचे 41,000.
याचे 41,000 रुपये. 41,000 रुपये याची किंमत आहे. व्यवहारात बसल्या कमी होईल मित्रांनो. टांग्याला चालू आहे काय?
चालू आहे गाड्या.
पूर्ण क्वालिटीचा माल आहे. समाधान भाऊ, आपला नंबर सांग. हा, समाधान चौधरी.
7972909217. समाधान.
पूर्ण किती माल असतो आपल्याकडे दर 8 हप्त्याला?
10-15 व्हायच्या वरच राहत, टांग्याचेच राहत आपले.
10-15 वासरं. इकडून पुढं किती राहतील?
राहता कमी जास्त काही ना काही चालतच राहत.
हा, 10-15 वासरं रेग्युलर राहते आपल्या दावणीला.
रेग्युलर राहत.
बाजार तेजीत आहे का आता?
चालू आहे थोडा. चांगल्या मालला पैसेच द्यावा लागतात.
वासरांना डिमांड येईल पुढं.
येईल ना आता, डिपॉझिट मिपॉझिट चालू झाली का मग.
बरोबर. आदात आहे का? आदात वासरू मित्रांनो बघू शकता. समाधान भाऊ यांचे आदात वासरू हे बघू शकता मित्रांनो. एकच नंबर नाथखुळा वासरू, क्वालिटीचं आहे एकदम. हा, कुठून मागवलं भाऊ?
घेणारचा फायदा आहे. रायबाग.
रायबागचा माल आहे पूर्ण. काय ऑफर काय याची?
फक्त 31,000.
फक्त 31,000 रुपये. अजून चालू आहे का गाडी विडीला?
काय आपण
आपलं टांग्याला झोपेल नाही अजून. वासरू एकच नंबर आहे. पड त्याला. पहा मित्रांनो वासरू. शेवट का होईल याचे?
25ला देऊन टाक.
25,000ला देऊन टाकू आपण. शेट किती वासर किती आहे आपल्याकडं?
आपल्याकडे 12.
12 वासर आहे पूर्ण, 12 वासर आहे मित्रांनो. भैया हो नमस्कार.
नमस्कार.
दादा, जोडीची काय किंमत सांगताय?
1,31,000.
1,31,000. दाताला कशी आहे?
दोन दोन.
वासर आहे दोन दोन दात. कामाला पण चालू आहे, टांग्याला पण चालू आहे.
हो.
हा, 1,31,000 रुपये.
31,000.
लाखाच्या आत बाहेर करून टाकू आपण. वासर एकच नंबर आहे. गरीब आहे का एकदम? एकदम कोणाला पण सोडू द्या का नाही? पडा ना वासराला. पहा मित्रांनो वासरा एकच नंबर जोडी मित्रांनो. लाखाच्या आत बाहेर होऊन जाईल.